पंचवीस क्विंटल कापूस झाला झाले वजन सात हो ते आठ ग्राम राहत नमस्कार मी मयूर नानासाहेब चुनळे दोन वर्षापासून शेतीमध्ये थोडं लक्ष देतोय नवीन व्हेरायटी म्हणून ट्राय करायचं बघितलं मार्केटमध्ये श्रीकरची जय हो म्हणून व्हेरायटी आलेली होती ते लावलं त्याची उगवण क्षमता ही चांगली होती त्यावर एकदम अटॅक कोणत्या डिसीजचा येत नाही पराठी ज्या वेळेस तीन फुटापर्यंत झाली पराठी अशा फांद्या करत गेली आणि त्याच्यानंतर ज्या वेळेस त्याला बोंड लागणं सुरू झालंय जवळजवळ सात ते आठ ग्रामचं वजन आणि बोंडाची साईज एकसारखी असते पहिला बोंड आणि शेवटचं बोंड तिचं आपल्याला सारखंच बघायला आणि जवळजवळ पाच पाकडीचं बोंड ते झालं म्हणजे असं चिकटा वगैरे येत नाही तो असं बोंड काढलं की लगेच त्याचं पूर्णच्या पूर्ण नक्कीतून निघून म्हणजे मला दोन एकरात पंचवीस क्विंटल कापूस झाला मला असं वाटते की कमी खर्चात भरपूर चांगलं उत्पन्न झालं कारण आता वाढवायचा विचार चालू आहे साठ ते दहा एकरामध्ये